नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व रोजचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर या चॅनलला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर, आवकल्ले पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, आवकल्ले चार हजार क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पंच्याण्णव, कमाल दर आहे चार हजार एकशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, आवकल्ले पंधरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे सावनेर, आवकल्ले पन्नास क्विंटल, किमान दर आहे तीन हजार तीनशे, कमाल दर आहे तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन.